नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पाठीमागे जे कांदा पीक पाहत आहे, निश्चितच कांदा पिकामध्ये शेंडा करपा जास्त प्रमाणामध्ये धरला आहे, तर निश्चितच कुठली फवारणी करणं गरजेचं आहे. एक छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ की जेणेकरून शेंडा करपा असेल तर जागच्या जागेवरती स्टॉप जाईल. जो आपण जो करप्याचा प्रकार आहे हा करपा स्टॉप कशा पद्धतीने करता येईल, त्यासाठी महत्त्वाचं जे फंगिसाईड आहे अर्थात ते आपल्याला या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. जवळजवळ हा साडेचार ते पाच एकरचा प्लॉट आहे. ह्या पाच एकरच्या प्लॉटसाठी जवळजवळ तीस ते चाळीस टाक्या या ठिकाणी होणार आहेत. तर महत्त्वाचं जे बुरशीनाशक आहे, कारण एवढं कॉस्टिंग शेतकऱ्याला पण परवडलं पाहिजे. तर या ठिकाणी महत्त्वाचा जो स्प्रे असणार आहे या या ठिकाणी आपल्याला देताना या ठिकाणी स्कोर कवच हे कॉम्बिनेशन आपल्या या ठिकाणी फायदेशीर आहे. अर्थात या ठिकाणी जे सिजंटा केमिकलचं आहे स्कोर एक एम एल प्रति लिटर, अर्धा ते एक एम एल, शक्यतो एक एम एल तरी चालेल, आणि कवच या ठिकाणी अडीच ते तीन ग्राम प्रति लिटर या ठिकाणी या ठिकाणी ही महत्त्वाची फवारणी घ्यायची. त्याचबरोबर कॉम्बिनेशनला या ठिकाणी काळा मावा आहे, पिवळा मावा आहे, तर निश्चितच या ठिकाणी कोरोमंडल फर्टिला कोरोमंडल पेस्टिसाईडचा अजंटा सुपर जे आहे म्हणजे प्रोफेनो प्लस सायपर आहे, जो गाभ्यामध्ये असणारा पिवळा मावा आहे त्याच्यासाठी काम करणार आहे. तर अजंटा सुपर या ठिकाणी अडीच ते तीन एम एल प्रति लिटर हे दोन बुरश एक कीटकनाशक झालं, एक बुरशीनाशक झालं. त्याचबरोबर पाथींची संख्या सरळ राहिली पाहिजे, कारण या ठिकाणी बघा पाथी जरा वाकड्या झालेल्या आहे, तर या ठिकाणी सिलिकॉन अर्थात काजू या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहे. आणि महत्त्वाचं आहे ते पिस्टर, म्हणजे फॉस्फरस लेवलला वाढवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पिस्टर वापरायचे. ह्या महत्त्वाच्या ज्या चार गोष्टी आहेत हे आपल्याला या ठिकाणी वापरू शकता. आणि विशेष म्हणजे जर तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये एखादं खत जर वापरायचं असेल तर निश्चित या ठिकाणी तेरा चाळीस तेरा आपल्या ठिकाणी चांगल्यामध्ये काम करणार आहे. पाच ग्राम प्रति लिटर हे पाचवं शेड्यूल तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. म्हणजे हे जे महत्त्वाची फवारणी आहे, जे करपा म्हणू शकतो आपण, त्याच्यासाठी चांगलं काम करेल. निश्चितच शेंडे करपा आहे, जागच्या जागी जो स्टॉप कशा पद्धतीने करता येईल ही महत्त्वाची फवारणी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि निश्चितच ते तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा आहे. निश्चित महत्त्वाचा जो स्प्रेचा शेड्यूल आहे त्याचे सर्व शेतकरी बांधवांनी फॉलो करा, त्याचे रिझल्ट हे निश्चित तुम्हाला मिळतील. निश्चितच ही माहिती आवडली असेल आवडली असेल तर निश्चित व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, शेतकरी बांधवांना पाठवा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.